Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मंडणगड तालुक्यातील रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या अध्यक्ष आणि सचिवांनी तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांना पत्र पाठवून रस्त्याच्या दुरुस्तीची तातडीने मागणी केली आहे. मंडणगड तालुक्यातील आंबवडे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावाकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेली सात वर्ष सुरू आहे. हे रस्त्याचे काम अद्यापही पूर्ण झालेले नसून यामुळे स्थानिक जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. पत्रात नमूद करण्यात आले आहे की गेल्या सात वर्षांपासून राष्ट्रीय महामार्गाचे काम अपूर्ण आहे. त्यामुळे रस्त्यावर मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अनेक दुर्घटना घडत आहे. जीवनाच्या गुणवत्तेवरही याचा परिणाम झाला आहे. यामुळे नागरिकांना शेतमाल आणि अन्य जीवनावश्यक वस्तूंची वाहतूक करणे कठीण झाले आहे. पावसाळ्यात या रस्त्यावर पाणी साचून रहदारीची स्थिती अत्यंत वाईट होते. त्यामुळे रुग्णवाहिकांना रुग्णांना वेळेवर दवाखान्यात पोहोचवणे कठीण झाले आहे. पत्रात पुढे म्हटले आहे की अपूर्ण रस्त्यामुळे संपूर्ण परिसरात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. प्रशासनाने त्वरित पावले उचलून रस्त्याचे काम पूर्ण करावे आणि नागरिकांना दिलासा द्यावा. तसेच अपूर्ण रस्त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या, दुर्घटना टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात. तसेच येणाऱ्या पावसाळ्यात नागरिकांना होणाऱ्या समस्यांचा विचार करून रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करण्यात यावे. संघर्ष समितीने प्रशासनाला सुचवले आहे की रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तात्काळ सुरू करावे, अन्यथा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय मंडणगड येथे आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. मंडणगड तालुका संघर्ष समितीच्या मागणीला स्थानिक नागरिकांनी मोठा पाठिंबा दिला आहे. तसेच या मागणीसाठी स्थानिक प्रशासनानेही सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामात होणाऱ्या विलंबामुळे स्थानिक जनतेमध्ये नाराजी पसरली असून त्यांनी लवकरात लवकर या समस्येवर तोडगा काढावा अशी मागणी केली आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे आहे की प्रशासन या मागण्यांकडे कशा प्रकारे पाहते आणि स्थानिक नागरिकांच्या समस्यांचे निराकरण कसे करते. स्थानिक प्रशासनाने या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहून योग्य ती पावले उचलावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.